स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. ट्रक चोरी करणारा व चोरीचा बनाव रचण्यास मदत करणाऱ्या दोन इसमास अटक. 7,10,000 रुपयेचे दोन ट्रक जप्त. पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sanket Magdum, police head constable Amol Aidale, police Naik Somnath Gunde यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मिरज शहर पोलीस ठाण्यात ट्रक चोरीचा गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला ट्रक हा विश्रामबाग ट्रक अड्ड्यावर लावलेला असून सदर चोरी करणारा बिरदेव गडदे बनावास मदत करणारा गणेश भोसले हे थांबलेले आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे विश्रामबाग ट्रक अड्डा परिसरात निगराणी करत असताना एका ट्रकच्या नंबर प्लेटला काळे फासलेले असून सदर ट्रकजवळ दोन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार पथकाने सदर दोन्ही इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावे बिरदेव बाळू गडदे 26 वर्ष, गौंडवाडी गडदेवाडी, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सांगली, गणेश अनिल भोसले 32 वर्ष, रमामाता नगर, काळे प्लॉट, सांगली असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना पंचांसमक्ष मिळालेल्या बातमीची हकीकत सांगून त्यांना जवळ लावलेले ट्रकबाबत आणि नंबर प्लेटवर काळे फासल्याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी विश्वासात घेऊन चौकशी केली असता बिरदेव गडदे यांनी सांगितले की त्यांना ट्रक घेण्यास फायनान्स मिळाला नसल्यामुळे त्यांनी त्याचे चुलते यशवंत गडदे यांचे नाव फायनान्स करून टाटा कंपनीचा 1613 मॉडेलचा MH 50 4875 हा ट्रक खरेदी करून तो ट्रक स्वतः वापरत होता. सदर ट्रकच्या फायनान्सचे हप्ते थकीत झाल्याने तो व त्याचा साथीदार गणेश भोसले या दोघांनी संगनमत करून सदरचा MH 50 4875 हा ट्रक मोहन शेंबडे सांगोला यांना विकला आणि साथीदार गणेश भोसलेने मालकीचा टाटा 1613 MH 10 Z 4584 या ट्रकला MH 50 4875 नंबरची प्लेट लावून मिरज पंढरपूर रोड शेतकरी धाब्याजवळ काही काळ ट्रक लावून तेथून कोणालाही काही एक न सांगता तो पुन्हा स्वतः आणून विश्रामबाग ट्रक अड्ड्यावर लावला. त्याने त्याचे चुलते यशवंत गडदे यांना त्याचे असलेला ट्रक चोरी केला असल्याचे खोटे सांगून तो वापरत असलेला MH 50 4875 हा ट्रक चोरीस गेल्याबाबत चुलते यशवंत गडदे यांना मोठी खोटी फिर्याद लावली असल्याची कबुली दिली. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपास कामे मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहेत.